हा डंगरी सहा महिने ते एक वर्षापर्यंत आहे.
ओके.
दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे.
अरे दीडशे रुपयाला बघा डंगरी.
एवढी हा बघा,
डंगरी कितीला आहे?
ही दोनशे पासून स्टार्ट आहे. डेनिम मध्ये
दोनशे ला पूर्ण सेट आहे. याची काय रेंज चालू होती?
टू हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तेव्हा एक कुर्ती टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
किती?
टू फिफ्टी एक ते पाच वर्षापर्यंत साईज आहे याच्यात.
अडीचशे रुपये कुर्ती.
कलर साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
आणि काय रेंज चालू होती याची? साडेतीनशे रुपयाला पूर्ण अख्खा सेट मिळतोय.
हा बघ,
नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आज मी लक्ष्मी रोडला आलो होतो. लक्ष्मी रोडला आहे ना आपल्याला एक छोटासा स्टॉल पाहायला मिळालं. इथे ना लहान मुलांचे ड्रेस मिळतात, खास बॉईजचे. इथे ना लहान मुलांचे ड्रेस आहे ना दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, पूर्ण सेट मिळतो. इथे लहान मुलांचे जीन्स पॅन्ट, पूर्ण कुर्ता सेट, पूर्ण सेट मिळतो. हे शॉप मला लक्ष्मी रोडला आला, गणपती चौकामध्ये पुन्हा गेस्ट हाऊस या ह्याच्या समोर बरोबर हे स्टॉल. यांच्याकडे भरपूर व्हरायटीज तुम्हाला लहान मुलांना मिळतात. एक वर्षापासून ते पंधरा वर्षाच्या मुलांचे सर्व ड्रेस इथे मिळतात. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते ड्रेस मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हा डंगरी सहा महिने ते एक वर्षापर्यंत आहे.
ओके.
दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे.
अरे दीडशे रुपयाला बघा पूर्ण सेट का?
एवढी सेट कलर पण आहेत, भरपूर कलर आहेत.
याच्यात व्हरायटी मिळतात ना? दाखवा ना. दाख
ठीक आहे, हा एक कलर आहे,
हो,
हा एक आहे.
टोपी पण आहे का?
टोपी, याला टोपी आहे.
ओके.
दीडशे पासून स्टार्ट आहे.
बघा टोपी पण आहे. पूर्ण सहा महिन्याच्या मुलांचे ते एक वर्षाच्या मुलांपर्यंत तर पूर्ण सेट आहे. दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्ट कॉमन आहे, डंगरी कॉमन असते.
बघा हे डंगरी, डंगरी कितीला आहे?
ही दोनशे पासून स्टार्ट आहे. डेनिम मध्ये कपडा छान आहे, वॉशेबल आहे, कसाही
दोनशे ला. ओके. बघा दोनशे रुपयाला डंगरी.
कलर पण आहेत भरपूर त्यात.
दुसरं दाखव ना डंगरी अजून.
हे का, हा एक पॅटर्न आहे डंगरी.
हो, हे दोनशे रुपयाला आहे. इथं व्हरायटीज बघा. अशा कलरची डंगरी पण दोनशे रुपयाला आहे. हा, ओके.
हा पण एक पॅटर्न आहे, पूर्ण सेट टू पीस आहे, जॅकेटवाला फुलाच आहे.
हे मुलाचे.
हे टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
ओके, अडीचशे रुपयापासून पूर्ण सेट.
यात पण चार पाच कलर मिळतील.
आणि हे किती वर्षाचे? सहा महिने, एक वर्ष.
एक वर्ष एक वर्ष यात एक ते पाच वर्षापर्यंत साईज आहे.
ओके,
यात पण बघा एक वर्षापासून स्टार्ट आहे, एक एक ते पाच वर्षापर्यंत साईज आहे.
पूर्ण ड्रेस आहे बघा.
पूर्ण ड्रेस आहे.
हम्म,
त्यात भरपूर कलर पण आहेत, व्हरायटी पण आहेत.
ओके
एक ते पाच वर्षापर्यंत याच्यामध्ये
ओके. एक हातात दे ना माझ्या. पूर्ण आहे पॅन्ट पण एक वर्ष ते पाच वर्षाच्या. याची काय रेंज पडते?
दोनशे पन्नास
अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सेट
पूर्ण सेट आहे. आणि याच्यात बघा कलर पण भरपूर आहे.
ठीक आहे.
कॉडसेट पूर्ण थांब थांब हा दा.
पूर्ण, हा, पूर्ण ड्रेस आहे आपण, याला पण हाफ पॅन्ट आहे.
बघा कॉडसेट आहे. ओके, लहान मुलं. हम्म
यामध्ये पण भरपूर कलर आहे. साईज त्यात एक ते दहा वर्षापर्यंत आहे.
ओके, एक पूर्ण सेट आहे. ह्याची काय रेंज चालू होती?
टू हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. कलर आहे भरपूर आहे बघा. थोडी मोठी साईज दाखवतो का?
साईज पण आहे ना मोठी. हे मुलांचे आपल्याकडे बॉईजचे सगळे.
दाखव ना बॉईजची बघा.
ही मोठी साईज.
तसे नाही, असे दाखव रे दादा. हम्म
इथं कलर पण आहेत भरपूर. हे बघा, हे बघा,
कलर व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे दादांकडे. हम्म एक एक वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या मुलांचे कॉडसेट.
दहा वर्ष कॉल सेट.
का त्याला माझ्या पॅन्ट पण मिळते, शर्ट पण मिळते. बघा, तुम्हाला व्हरायटी बघायची असेल तर दादांच्या व्हरायटीज दाखवतो. दोनशे रुपयापासून.
हे बघा, एक कुर्ती टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
किती?
टू फिफ्टी एक ते पाच वर्षापर्यंत साईज आहे याच्यात.
अडीचशे रुपये कुर्ती.
कलर पण आहे भरपूर.
हे लहान मुलांचे बघा कुर्ती,
हे बघा कलर,
एक कलर.
डिझाईन पण भरपूर आहे.
आणि किती वर्षाचे? एक वर्ष.
एक ते पाच वर्ष.
ओके, दाखव ना अजून एक दोन.
ठीक आहे ना.
हे मोठी साईज आहे का?
ही मोठी साईज एक ते पाच वर्षापर्यंत आहे. कलर पण आहेत भरपूर, डिझाईन पण आहेत.
हम्म मोठीची काय रेंज चालू होते?
ही टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
अडीचशे रुपयापासून. हे दाखवतो का मोठं?
ठीक आहे,
हम्म
ठीक आहे.
एक कुर्ती
सेट आहे पूर्ण ड्रेस या, पायजामा पण याला
सेट आहे आतमध्ये का? हा, पूर्ण सेट आहे त्याच्यामध्ये. मला वाटलं निश्चित कुर्ती आहे, पण कुर्ती नाही, पूर्ण अख्खा सेट आहे याच्यामध्ये.
सेट आहे पूर्ण.
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे. एक वर्षापासून ते दहा वर्षाच्या मुलांची कुर्ती. हा, दादाच्या शॉपमध्ये कुर्ती पण मिळते लहान मुलांची. धोती पॅटर्न.
धोती ट्रेडिशनल आयटम आहे.
ओके, हे पूर्ण पूर्ण सेट मिळतो का?
हे एक ते पाच वर्षापर्यंत साईज आहे. सेट आहे पूर्ण सेट.
हम्म
एवढी व्हरायटी कलर आहेत भरपूर. अजून यापेक्षा अजून कलर आहेत भरपूर.
दाखव ना एक.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे पूर्ण सेट मिळतो. किती वर्षाच्या मुलांचा आहे?
हे एक ते पाच वर्ष. ठीक आहे.
आणि काय रेंज चालू होते याची?
साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
साडेतीनशे रुपयाला पूर्ण अख्खा सेट मिळतोय.
हा बंगाली ड्रेस, Bengali dress, Calcutta
हा, Bengali dress, अ बंगाली ड्रेस आणि चिकन करी.
चिकन कलर, यात पण कलर आहेत भरपूर.
अ पूर्ण सेट आहे अख्खा. अ हे पूर्ण तुम्हाला जर आता सव्वीस जानेवारीसाठी पाहिजे असेल तर सव्वीस जानेवारीचं पण बघा.
हा ड्रेस आहे पूर्ण
पूर्ण सेट ड्रेस आहे. साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्ट आहे.
आणि किती वयापासून ते मुलांचे?
एक ते दहा वर्ष.
एक ते दहा वर्षाच्या मुलांचे. इथं व्हरायटी बघ बघू शकता दादांचे इथं.
हा,
हा सिक्स ही सिक्स फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
जोधपुरी आहे ना?
जोधपुरी पॅटर्न आहे.
ओके, जोधपुरी पॅटर्न बघा, पूर्ण पूर्ण सेट आहे.
सेट आहे पूर्ण.
किती? दोन वर्ष, एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत.
एक ते पाच वर्ष साईज आहे, पूर्ण सेट आहे.
ओके,
त्यात कलर व्हरायटी भरपूर आहे.
या मोठ्या मु-, पाच पाच वर्षाच्या मुलांचे ड्रेस आहे.
ठीक आहे.
हम्म
हे बघा, हा कलर एक आहे, ही एक डिझाईन आहे.
ओके, एक डिझाईन आहे.
डिझाईन भरपूर आहेत, एकच नाही आहे अवेलेबल, डिझाईन भरपूर आहे.
ओके, पूर्ण सेट आहे बघा. अक्का हा पोलिसांचा हे चिकन करी मध्ये पूर्ण.
दोन्ही पॅटर्न.
हा पोलिसांचा दाखवा.
तो आहे का पॅटर्न सव्वीस जानेवारी स्पेशल आलाय.
ओके,
त्यात मिलिटरीचा पण ड्रेस आहे आपल्याकडे.
याची काय रेंज चालू होती?
चारशे रुपये पूर्ण सेट आहे, टोपी वगैरे सगळे भेटतात त्याला.
चारशे रुपये. ओके ओके, पहा दादांकडे इथे आहे ना धोती पॅटर्न बघा, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि एक वर्षापासून ते पाच वर्षाच्या मुलांपर्यंतचे सर्व ड्रेस मिळतात. पूर्ण सेट आहे धोती पॅटर्न.
दोन दोन वर्षापासून स्टार्ट आहे जीन्स.
ओके,
व्हरायटी पण भरपूर आहेत. दोन ते पंधरा वर्षापर्यंत साईज आहे.
कलर मिळतात ना?
कलर पण आहेत. अबा, ही बॅगी ट्रेंडिंग
अरे बेल बेल आहे पूर्ण. बघा, बेल बेल आहे, कप्पा आहे आणि साईज मिळतात ना?
साईज आहे, एक ते चौदा पंधरा वर्षापर्यंत साईज आहे.
हे कितीला आहे दादा?
ती छोटा साईज टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
हा
साईजच्या प्रमाणे रेट आहे.
दाखव ना दुसऱ्या मोठ्या अजून.
मोठ्या पण आहेत. ते मोठी कॉटन जीन्स मध्ये
हे मुलांचेच आहे ना?
मुलांचे, बॉईजचे फुल स्ट्रेच आहे.
बॉईज स्ट्रेचेबल. आणि मोठे किती वर्षाचे आहे मुलांचे?
ही बारा वर्षाची, आपल्याकडे चौदा पंधरा वर्षापर्यंत साईज आहे. ठीक आहे, हा एक पॅटर्न.
ओके,
यात पण कलर आहेत, पाच सहा कलर आहेत.
कलर आहे ना? मोठी कितीपर्यंत रेंज चालू होती?
तीनशे साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
ओके ओके, हम्म होय, पॅन्ट दोन वर्षापासून ते दहा वर्षाच्या मुलांचे जीन्स आहे.
हे बघा,
हम्म पूर्ण हम्म पंधरा वर्षापर्यंतचे जीन्सच्या पण व्हरायटी भरपूर आहे दादाकडे. हे ब्लॅक दाखवतो. हो, आणि खास करून इथं बॉईजचं मिळतं ना, मुलांचे ड्रेस सगळे इथं मिळतात. हा,
दोन ते पंधरा वर्षापर्यंत आहे.
म्हणजे सिंगल शर्ट पण मिळतो.
फक्त शर्ट म्हणजे जीन्स वरती शर्ट.
ओके
हे बघा,
ओके ओके, हम्म
कलर व्हरायटी भरपूर आहे. प्लेन आहे, प्रिंटेड आहे, चेक्स आहेत.
याची काय रेंज चालू होती शर्टची?
टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे. हाफ फुल दोन्ही मिळेल शर्ट आपल्याकडे, दोन्ही.
अडीचशे रुपये हाफ फुल दोन्ही. ओके, शर्टच्या पण व्हरायटी दादांकडे भरपूर आहे. दादा, लहान मुलांचे तर प्रॉडक्ट भरपूर दाखवले.
हा,
तुझं शॉपचं नाव आणि पत्ता सांगतो का?
आपल्या शॉपचं नाव के के कलेक्शन आहे.
हम्म
आपलं शॉप लक्ष्मी रोड, गणपती चौक, पुना गेस्ट हाऊस च्या समोर.
हा, ओके, धन्यवाद.
हो.
सात दिवस चालू असतो ना?
मंडळी, तुम्हाला हे लहान मुलांचे ड्रेस मध्ये कोणता ड्रेस आवडला? एक वर्षापासून ते दहा वर्षाच्या मुलांचे ड्रेस मिळतात इथं. आणि शॉप आहे ना लक्ष्मी रोडला आला गणपती चौकेसमोर, हे गणपती चौकाच्या इथं हे पुणा गेस्ट हाऊस आहे ना, त्याच्या बरोबर ऑपोजिट हे दादांचं शॉप आहे. ते एकदा शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.